डिसेंबर महिन्यात होणाऱ्या सौंदत्ती यात्रेकरिता कोल्हापुरातून जाणाऱ्या यात्रेकरूंसाठी चांगल्या आणि सुरक्षित एसटी गाड्या उपलब्ध करून द्याव्यात. सौंदत्ती यात्रेसाठी गेल्या वर्षीप्रमाणेच दरपत्रक लागू करावं, यासाठी करवीर निवासिनी रेणुका भक्त सेवा संस्थेच्या वतीनं राज्य परिवहन मंडळाचे कोल्हापूर विभागीय प्रभारी नियंत्रक यशवंत कानतोडे यांना निवेदन देण्यात आलं. डिसेंबर महिन्यातील 1 ते 5 डिसेंबर दरम्यान कर्नाटकात सौंदती इथं श्री रेणुका देवीची यात्रा संपन्न होतीये. या यात्रेसाठी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कोल्हापूर शहरातून हजारो भाविक देवदर्शनासाठी जाणार आहेत. यावर्षी सौंदतीच्या रेणुका देवी यात्रेला जाणाऱ्या भाविकांसाठी चांगल्या आणि सुरक्षित एसटी गाड्या उपलब्ध करून द्याव्यात. गतवर्षीप्रमाणे यावर्षीही सौंदती यात्रेसाठी प्रति किलोमीटर 55 रुपये प्रमाणे दर आकारणी करण्यात यावी. प्रत्येक एसटीमध्ये जादा टायर्स आणि जॅकची व्यवस्था करावी. कागल इथं गाडी तपासणीकरता कर्मचाऱ्यांची संख्या वाढवण्यात यावी. यासाठी करवीर निवासिनी रेणुका भक्त सेवा संस्थेच्या शिष्टमंडळानं राज्य परिवहन मंडळाचे कोल्हापूर विभाग नियंत्रक यशवंत कानतोडे यांची भेट घेतली. यावेळी मागणीचं निवेदनही कानतोडे यांना देण्यात आलं. यावेळी संघटनेच्या अध्यक्ष अनिता पवार, उपाध्यक्ष सुरेश बिरंबोळे, संजय मांगलेकर, प्रशांत खाडे, किरण मोरे, प्रदीप साळुंखे, बाबूराव पाटील, अनिल देवने, राजू जाधव, उदय पाटील, दिलीप परीट, शिवाजी देवकर, कृष्णात सुतार, मंगल महाडिक, राजू पायमल, अनिल पवार आदी उपस्थित होते.